साडीवर अशी एक कॉपर एक सिल्वर बुट्टी येईल. ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टी येते, सुंदर अशी राणी कलरला ग्रीन असं कॉन्ट्रास्ट असणार आहे. पदर
पदराला मोराची डिझाईन आहे आणि पूर्ण साडीला पण छोट्या मोराची बुट्टी दिलेली आहे.
पूर्ण महाराणी कडियाल हँडमेडची बुट्टी येणार. हा कॉन्ट्रास्ट पदर येतो, असंच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येतो, असा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज असणार आहे. एकदम छोटी बुट्टीचा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ, नवीन जागा आणि नवीन ऑफर. आजची ऑफर आहे आपल्याला buy 2 get 1 free. आजचं लोकेशन आहे आपलं देहूमध्ये. तुम्ही जवळपासच्या एरियात राहत असाल तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. नवीन ऑफर असल्यामुळे इथे भरपूर गर्दी होते, भरपूर स्टॉक यांच्याकडे अवेलेबल आहे.
शुभकलामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली ऑफर सध्या चालू आहे बाय 2 गेट 1, म्हणजेच तुम्ही दोन खरेदीवरती एक मोफत घेऊन जाऊ शकता. आणि ही आपली ऑफर असणार आहे 15 जून पासून 15 जुलै पर्यंत. तर नक्की आपल्या शुभकला वस्त्रालयामध्ये, कुठे? देहूगाव. तर नक्की या.
हा बा मॅडम, हा एक आहे, हा कांजीवरममध्ये येतो. एकदम अशी स्मॉल अशी याची बॉर्डर येणार आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये एकदम स्मॉल अशी छोटी बुट्टी येते. हा पदर वगैरे येतो, असाच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. आणि आत्ता त्याच्यामध्ये आपली एक दुकानची ऑफर चालू आहे की दोन साड्या कोणत्याही घेतल्या तर त्याच्यावर एक साडी फ्री भेटते.
कॉन्ट्रास्टमध्ये याला ब्लाऊज दिलेला आहे. हे पहा, ब्लाऊज पीस आहे आणि एकदम छोटी बुट्टी दिलेली आहे याच्यावरती. हे पहा, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे आणि रेड कलरचा काठ आहे याला. Buy 2 get 1 free offer चालू आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर शॉपला येऊन व्हिजिट करा.
मध्ये हा असा सेल्फ असा पॅटर्न असणार आहे, जेणेकरून आजकाल जे कॉन्ट्रास्ट चालतं ना त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी पाहिजे असेल तर हा असा कॉन्ट्रास्ट सोडून वेगळे येतो, सेल्फमध्ये येतो, कॉपरमध्ये पदरचा कॉपर येतो आणि ऑल ओव्हरमध्ये बुट्टी येते.
वेगळा कॉपर बॉर्डर आणि पदर पण कॉपर वरचाच आहे.
हा जो आहे हा चटई बॉर्डर येतो. आजकाल जो जेणेकरून जास्त चालणारा बॉर्डर वगैरे हा मार्केटमध्ये सध्या तरी याचा खूप क्रेज आहे.
ओके.
आणि असं खूप असं छान कलर आहे, चिंतामणी ब्ल्यू शेडमध्ये.
आणि याच्यामध्ये कलर किती येतील आपल्याला?
याच्यामध्ये 7 ते 8 कलर भेटतात तुम्हाला आणि याच्यामध्ये खूप सारे व्हरायटी भेटून जाते आपल्याकडे.
ओके, म्हणजे सर्व साड्यांमध्ये 7 ते 8 कलर मिळणार आहेत आपल्याला.
हो नक्की. मध्ये साडीवर अशी एक कॉपर एक सिल्वर बुट्टी येईल. ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टी येते, सुंदर अशी बुट्टी येणार. हा कॉन्ट्रास्ट पदर येतो, असंच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येतो आणि पूर्णपणे पूर्ण साडीवर अशी एक कॉपर एक सिल्वर बुट्टी येते. पाहू शकता तुम्ही, पूर्ण अशी ऑल ओव्हर बुट्टी असणार आहे.
रेड आणि येल्लो कॉम्बिनेशन आहे, हळदीसाठी हा छान ऑप्शन आहे.
हळदीसाठी जास्त चालणारा कलर येतो.
हा येतो सॉफ्ट सिल्क मध्ये येतो, सॉफ्टी मध्ये एकदम छान असा पॅटर्न येतो. कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट बुट्टी येते. ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टी येणार.
मोराची डिझाईन दिलेली आहे पदराला, हे पहा,
बॉर्डरला पण पूर्ण मोर असं बसवलेलं आहे.
आणि पदराला खाली गोंडे पण दिलेले आहे, त्यामुळे एकदम रिच दिसणार आहे ही साडी.
असा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज असणार आहे. एकदम छोटी बुट्टीचा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट, एकदम डिसेंट आणि एकदम छान. आणि बिलकुलही साडी फुगणार नाहीये, अंगाबरोबर साडी बसते एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये.
सॉफ्ट आहे मटेरियल याचं एकदम.
त्या शर्टला मॅचिंग पण होईल, तुला जसं मॅचिंग हवंय.
येतो सॉफ्ट सिल्क कांजीवरम मध्ये. पूर्ण साडीत अशी सिल्वर अशी कॉन्ट्रास्ट बुट्टी येणार आहे. पाहू शकता अशी पूर्ण अशी साडी असणार आहे. हा पदर येतो असंच कॉन्ट्रास्ट एकदम छोटी बुट्टीचा फॅन्सी असा ब्लाऊज येतो बा. हा पहा, असा ब्लाऊज येतो एकदम छान, सिंपल सोबर एकदम रिच.
3500. ठीक आहे.
पूर्ण साडीमध्ये अशी ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार आहे. पाहू शकता तुम्ही अशी पूर्ण साडी बुट्टी आहे.
पूर्ण साडीला बुट्टी दिलेली आहे ना,
आणि एकदम जर बॉर्डर असणार आहे, एकदम सॉफ्ट.
एक नंबर साडी, डिझाईन.
आणि ह्या साडीमध्ये आज ऑफर चालू आहेत सर्व आपल्याकडं. 2 साडीवर एक साडी फ्री आहे,
म्हणजे कोणत्याही दोन साड्या घेतल्यावरती एक साडी तुम्हाला फ्री मिळणार.
एक साडी फ्री आहे. आणि जर तुम्ही फक्त एकच साडी जर घेतली तर त्याच्यावर तुम्हाला 20% ऑफ चालू आहे.
हा,
प्लेन पण आहे, डिझाईन पण आहे.
हा पहा, एक हा येतो,
जाऊ दे ना, कॅन्सल करून.
हा एक वेगळा पॅटर्न आहे, म्हणजे काठपदर सोडून थोडासा वेगळा पॅटर्न आहे, साऊथ इंडियन.
हा साऊथ इंडियन बेस मध्ये येतो, जेणेकरून आज लगन सराई चालू ना, लगन सराईसाठी एकदम खूप असे एकदम छान पॅटर्न येतील.
कलर कॉम्बिनेशन पण छान आहे याचा.
हा असा पदर येतो मॅडम, हा असा साडी येतो.
हा
आणि हा ब्लाऊज वगैरे पण एकदम छान येतो साडीचा, असा रिच पूर्ण प्रॉपरली वर्क बनवलेला ब्लाऊज आहे असा,
हा, म्हणजे ऑलरेडी ते ब्लाऊज पीस वरती दिलेला आहे, ते नेक पण दिलेला आहे त्याच्यावरती, गोल्डन कलरची बारीक डिझाईन आहे त्याच्यावरती.
ऑलरेडी designer blouse येतो. पूर्ण जर अशी बुट्टी असणार आहे, पूर्ण साडीमध्ये असा वर्क येतो. बॉर्डर वगैरे पण एकदम रिच येतो, एक साइड ब्रॉड येतो, एक साइड छोटी बॉर्डर येतो.
बॉर्डर पण याची मोठी दिलेली आहे, काठ मोठा आहे याचा, एकदम छान वाटते. कोयरीची डिझाईन आहे याच्यावरती, त्याच्यामुळे कलर कॉम्बिनेशन पण एकदम उठून दिसते.
नवीन मधला सेल्फमध्ये महाराणी कडियाल येतो. याच्यावर साडीवर आजकाल सगळ्यात जास्त चालणारा जो पॅटर्न आहे हा येतो कलांजली बुट्टी.
कलांजली.
जी रेग्युलर होती ना बालगंधर्व बुट्टी, ती सोडून वेगळी बुट्टी बनवलेली आहे. पूर्ण असे हँडवर्क साडी असणार आहे आणि प्युअर सिल्क आहे. सेल्फमध्ये कॉन्ट्रास्ट सोडून वेगळं काहीतरी
याच्यावरती पण मोराची डिझाईन दिली, छोटे मोर आहे त्याच्यावरती, चटई बॉर्डर आहे.
प्रॉपर काम येणार याचं. हे जे आहे हा बॉर्डर येतो, महाराणी कडियालची बॉर्डर येते सेल्फमधून. आणि पूर्ण साडीत अशी एकदम छोटी बुट्टी येते आणि पूर्ण साडीत बुट्टी येणार ऑल ओव्हर अशामध्ये. एकदम छान डिझाईन पण रिच पण.
नेसल्यावरती एकदम रिच दिसणार ही साडी.
एक हा येतो
हा,
प्युअर हँडलूमचा येतो टिशूमध्ये,
आता सध्या हँडलूमला जास्त मागणी आहे ना.
हँडमेड हँडमेड टिशू येतो. आणि टिशूला सरासरी सेल्फ येतो, पण हा कॉन्ट्रास्ट आलेला आहे.
हा,
हा अशी साडी असणार आहे, रेड असं कॉन्ट्रास्ट असणार आहे. ब्लाऊज पीस पण असा कॉन्ट्रास्ट आहे, एकदम छोटी एम्बोज बुट्टीचा ब्लाऊज असणार आहे.
छोटी
असा ब्लाऊज येतो.
गोल्डन कलर एकदम शाईन करतोय त्याच्यावरती, त्यामुळे पार्टीवेअर पण आपण ही नेसू शकतो ना रात्रीच्या फंक्शनसाठी, नाईट वेअर फंक्शन.
हो, नाईट वेअर फंक्शन वगैरे कधीही वापरू शकतो आपण. आणि लग्नासाठी बी एकदम छान पॅटर्न दिसतो हा.
छान आहे.
हा पहा एक नवीन मध्ये हा प्युअरचा कांजीवरम येतो, प्युअर सिल्क, पूर्ण हँडमेड साडी येते. प्युअर बेस येतो, प्युअर पूर्ण हँडमेड साडी येते, जेणेकरून हातावर विणलेलं काम येतं पूर्ण साडीचं आहे, जे मशीन मेड सोडून वेगळ्यामध्ये.
हा हा हा,
कॉन्ट्रास्ट, हो कॉन्ट्रास्ट असा रिच पल्लू येणार आहे, कॉन्ट्रास्टच ब्लाऊज येतो साडीमध्ये.
ओरिजिनल हँडमेड ना. ओके,
ब्ल्यू कलरचं एकदम असं सुंदर असं खूप जास्त चालणार आजकाल कॉन्ट्रास्ट येईल.
गोल्डन कलरचा काठ आहे आणि पदर तुम्हाला डार्क कलर मध्ये दिलेला आहे, ब्लाऊज पीस आणि पदर.
आणि हा कलर पण एकदम असं जास्त चालणार आहे रनिंगमध्ये आजकाल.
हा,
असं चिंतामणी ब्ल्यू शेडमधला कलर आहे हा, एकदम सिम्पल एकदम सोबर. ऐका टाकून बघता का मॅडम?
हा हा, मोराची डिझाईन आहे याच्यावरती पूर्ण.
पूर्ण अशी गोल्डन अशी बॉर्डर असणार आहे. एक हा येतो प्युअर सिल्क बेस येतो आपण.
याच्यावरती पण छोटी बुट्टी दिली आहे, डिझाईन दिलेली आहे.
पूर्ण साडीत अशी गोल्डन अशी बुट्टी असणार आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे आणि बॉर्डर पण एकदम कॉन्ट्रास्ट दिलेली आहे. सिम्पल सोबर एकदम रिच.
आपण या साड्या ऑनलाईनही ऑर्डर करू शकतो. साडी आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढा. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नंबर देणार आहे, त्याच्यावरती कॉल करून त्यांना सांगितलं आणि फोटो पाठवला तरी ते तुम्हाला सहकार्य करतील.
आणि शक्य असेल तरीही तुम्ही आपल्या शॉपला भेट देऊ शकता.
हां,
आपला ॲड्रेस असणार आहे देहूगाव, जैन मंदिराच्या बाजूला, शुभकला वस्त्रदालन, देहूगाव.
शॉपमध्ये आल्यावरती जास्त व्हरायटी बघायला मिळतील. कलर पण भरपूर तुम्हाला मिळणार आहेत बघायला.
याच्यात खूप सारे कलर्स भेटतील तुम्हाला, 7 ते 8 कलरची पूर्ण मॅचिंग भेटतो. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला होम डिलिव्हरी पण फ्री आहे आपल्याकडं.
ओके.
हा पहा, एक हा येतो पैठणीमध्ये, बालगंधर्व अशी बुट्टी असणार आहे पैठणीमध्ये, हँडमेडमध्येच येतो. पूर्ण बॉर्डर असे मोर असणार आहेत, पदरावर पण पूर्ण मोरांचं काम आहे. असा साडीचा कलर येतो, हा पदर वगैरे येतो, असाच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. विशेष साडीमध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे. ह्या साड्यांमध्ये ऑल ओव्हर बुट्टी येत नाहीये, पण आपण बनवून घेतलेला पीस आहे, तसं ऑल ओव्हर बुट्टी भेटणार आहे याच्यामध्ये तुम्हाला. 7 ते 8 कलर्स भेटतील तुम्हाला.
पदरावरती डिझाईन पण छान उठून दिसतीये. कलर कॉम्बिनेशन छान दिलेलं आहे त्या डिझाईनचं.
पॅटर्न पण एकदम छान, सिंपल सोबर रिच दिसणार, अंगाबरोबर साडी बसणार, बिलकुलही साडी फुगणार नाहीये, काही नाहीये. एक हा पहा, हा असा कांजीवरममध्ये पॅटर्न येतो, एकदम सॉफ्ट अशी साडी असणार आहे. आजकाल मार्केटमध्ये जास्त चालणारं कॉन्ट्रास्ट, मोरपंखी शेडला रेड कलर कॉन्ट्रास्ट,
त्याची बुट्टी पण वेगळी आहे, छोटे डॉटेड.
अशी छोटी डॉटेड बुट्टी सोडून वेगळी लाइनिंग शेडमध्ये बुट्टी बनवलेली आहे. पूर्ण बॉर्डरला असे मोर असणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर्स भेटतील. असं पदर वगैरे येतो, असंच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टी भेटणार आहे, ऑल ओव्हर साडीमध्ये एकदम छान असा पॅटर्न येणार आहे हा. याच्यामध्ये तुम्हाला आणखी वेगळी वेगळी व्हरायटी खूप सारी भेटून जाईल. तुम्हाला जर शक्य नसेल यायला आपल्या शॉपला भेट देण्यासाठी तर तुम्हाला ऑनलाईन होम डिलिव्हरी पण आपल्याकडे चालू आहे. जे आवडत असेल तुम्हाला साडी तर स्क्रीनशॉट मारून आम्हाला पाठवू शकता.
हा पहा, हा एक कलर येईल, फुल ट्रेंडिंगमध्ये येतो ग्रीन कलर असा. ग्रीनला पिंक कॉन्ट्रास्ट, ग्रीनला रेड कॉन्ट्रास्ट हा कॉमनमध्ये जातो, पण ग्रीनला पिंक कॉन्ट्रास्ट असं एकदम छान येणार आहे. आणि प्रॉपर बॉर्डरला, पूर्ण बॉर्डरला मोर येतील शेवटपर्यंत. पदरावर पण पूर्ण मोराचं काम आहे. बुट्टी प्लस लाइनिंग आहे, फक्त लाइनिंग पण नाही आहे, फक्त बुट्टी पण नाही आहे.
थोडा वेगळा पॅटर्न आहे हा.
आजकाल दोन्ही पण जास्त चालणार आहे. डिसेंटमध्ये एकदम छान, एकदम रिच येतील. असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल पिंक कलरचा आणि तो पण ब्लाऊज डिझायनर आहे पूर्ण. अशी एकदम छोटी अशी बुट्टी असणार आहे ब्लाऊजला पण आणि साडी अशी ऑल ओव्हर लाइनिंग प्लस बुट्टी असणार आहे.
लग्नाच्या बस्त्यासाठी छान ऑप्शन आहे हा, म्हणजे इथे तुम्ही पूर्ण बस्ताही बांधू शकता.
लगन सराईमध्ये आजकाल ग्रीन कलर हा चालतोच, वरमाईसाठी हा ग्रीन कलर चालून जातो.
चालेल.
आणि एकदम बेस्ट पॅटर्न पण नवीन मध्ये एकदम डिसेंट मध्ये आहे, एकदम छान असं पॅटर्न येणार आहे. हा पहा एक हा खास स्पेशल लगन सराईसाठी, नवरीसाठी जो हळदीला कलर लागतो ना आपल्यात येल्लो कलर,
येलो कलर
येल्लोला असं रेड असं कॉन्ट्रास्ट असणार आहे. बॉर्डरला पण पूर्ण एकदम बॉर्डर जी आहे महाराणी कडी आले, विशेष कॉन्ट्रास्ट मध्ये. बॉर्डरला आजकाल सेल्फ येते ना, हा बॉर्डर पण कॉन्ट्रास्ट मध्ये पूर्ण प्रॉपर पदराचं वगैरे काम पण प्रॉपर मोराचं काम असणार आहे. कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज असणार आहे आणि याच्यामध्ये साडीमध्ये कॉपर अशी बुट्टी असणार आहे. शेवटपर्यंत साडीमध्ये ऑल ओव्हर अशी बुट्टी असणार आहे. एकदम सॉफ्ट, एकदम छान पीस आणि प्युअर सिल्क आहे, ते पण कमीत कमी प्राइस मध्ये. या साडीची प्राइस असणार आहे 4990 रुपये. त्याच्यामध्ये 20% डिस्काउंट आहे. तुम्ही एक घेतली तर, दोन घेत असाल तर तुम्हाला एक साडी फ्री भेटणार आहे, ते पण अभावमध्ये, ह्याच रेटमध्ये. हे पहा, ऑल ओव्हर अशी बुट्टी येते साडीमध्ये. एक हा आहे, हा आपण जो पाहिला आता येल्लो आणि रेड कॉन्ट्रास्ट होता, हा वाला जो आहे येल्लो आणि ग्रीन कॉन्ट्रास्ट. नवरीसाठी हळदीला एकदम जास्त चालणारा कलर पण आणि पॅटर्न पण. पूर्ण कॉपरचं असं काम असणार आहे. कॉपर प्लस आपली जी आतमध्ये बुट्टी आहे ना, ही पण कॉन्ट्रास्ट आहे, पदरासारखं कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे. असा पदर वगैरे येतो, असा ब्लाऊज येतो. पूर्ण साडीमध्ये ऑल ओव्हर अशी एकदम छान अशी बुट्टी येणार आहे. महाराणी कडियाल बॉर्डर पण आणि टेम्पल बॉर्डर पण, दोन्ही बॉर्डर असणार आहे. पण एकदम सिम्पल सोबर, एकदम रिच आणि प्युअर सिल्क. कपडा क्वालिटी काही प्रॉब्लेम वगैरे येत नाहीये, काही नाहीये.
प्युअर हँडमेडमध्ये येतो, प्युअर हँडमेड कांजीवरममध्ये एकदम असं डार्क असा बॉटल ग्रीन कलर असणार आहे. याला कॉन्ट्रास्ट असे ब्रॉड बॉर्डरमध्ये रेड कलर कॉन्ट्रास्ट असणार आहे
काठही याचा मोठा दिलेला आहे, मोठा काठ आहे.
आणि एकदम सगळ्यात मोठा काठ आहे हा. हँडमेड कांजीवरम असल्यामुळे ना साडीची कपडा क्वालिटी काय प्रॉब्लेम येत नाहीये.
हो, आणि नेसल्यावरती पण एकदम छान वाटते ती साडी.
फक्त हा ड्राय क्लीननेस करण्यासाठी येतो. हा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज येतो आणि प्युअर सिल्क असा पॅटर्न असणार आहे. प्युअर हँडमेड येतो.
याची काय प्राइस असणार आहे?
याची प्राइस असणार आहे 9999 रुपये.
ओके,
हा प्युअर सिल्कचा आहे.
हां,
याच्यामध्ये आपल्याकडे जो मशीन मेड भेटतो त्याची प्राइस कमी भेटते, समथिंग 3500 पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे मशीन मेडची.
कमी आहे. हां, ओके,
हा हँडमेड असल्यामुळे याची प्राइस 9990 आहे.
प्राइस जास्त आहे.
एक घेतली तर 20% डिस्काउंट आहे तुम्हाला, दोन घेतली तर एक साडी फ्री भेटते.
हां,
सेम प्राइसची साडी तुम्हाला फ्री भेटेल.
भेटेल. प्राइस जास्त असली तरी पण कापड पण छान आहे आणि साडी पण खूप छान दिसते. हे सिल्क आहे, फुगणार एकदम नाही अगदी.
प्युअर सिल्क आहे. ज्यांना असेल प्युअर सिल्कचे आहेत ना घेणारे, 100% साडी घेतात.
हां, घेणार. हो,
आणि अशामध्ये याच्यामध्ये खूप सारे व्हरायटी येते मला माझ्याकडे.
बरोबर.
एक हा येणार आहे प्युअर सिल्कमध्ये, प्युअर सिल्क महाराणी कडियाल, प्युअर असा हँडमेड असणार आहे. राणी कलरला ग्रीन असं कॉन्ट्रास्ट असणार आहे. पदर
पदराला मोराची डिझाईन आहे आणि पूर्ण साडीला पण छोट्या मोराची बुट्टी दिलेली आहे.
पूर्ण महाराणी कडियाल हँडमेडची बॉर्डर आहे प्युअर सिल्कमध्ये, एकदम छान, एकदम डिसेंट कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज येतो. राणी कलरला ग्रीन कॉन्ट्रास्ट. प्युअर सिल्कमध्ये जास्त बनत नाहीये, कमी बनतं, पण हा पॅटर्न वगैरे एकदम डिसेंट दिसतो. साडी घातल्यानंतर पण एकदम रिच लुक येतो साडीचा.
याची किती प्राइस आहे?
याची प्युअर सिल्कची याची प्राइस असणार आहे 6000, सॉरी 10,699 रुपये.
हां,
एकदम छान असा पॅटर्न असणार आहे.
छान.